अरे बास, आयफोन भाऊ, अरे वा, दोन दोन आयफोन झाले. एक झाडाचं काम.
अरे ते तर आपली ड्रीम होती, पण ही आपली जान आहे.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है,
So hello guys, welcome to my this blog. तर आज आहे का मी जाणार आहे गंगापूरला, गंगापूरला आणि सो त्याच्यामुळे मी आवडलेलं आहे. आणि सकाळी सकाळी मस्त लवकर आवरून. आणि हे इकडं आपला बबलू शेट आहे. काय करू राहिला भाऊ तू? हां, नंबर दिसते भाऊ त्याच्यामध्ये. भाऊ एवढा भारी हसू राहिला, तसं काय पोरीसारखंच हसू राहिला. सो काय तर आता आपण जाणार आहे गंगापूरला. आणि सो चला मग आता दिस ब्लॉग तर नाही का, आता आहे का मी गेलतो गंगापूरला आणि मग नंतर घरी आलतो डायरेक्ट. आणि मग तसंच मी आलो होतो गौरवकडे त्यांच्याकडं. आणि भाऊ इथं फोन बघू राहिला. आणि भाऊ तो फोन फुटला त्याच काय आलं दाखव मग आमच्या पब्लिकला.
नवीन घेतला ना.
अरे बास, आयफोन भाऊ, अरे वा, दोन दोन आयफोन झाले भाऊ आता. ताणच नाही भाऊ आता काही. आता आपल्या गौरव गौरव होऊन घेतलेला आता डायरेक्ट न्यू आयफोन कडे होई. खतरनाक दिसू राहिला ना. तो फोन कुठे आहे आपला? हा, अरे फोन दे ना.
अरे त्याला दाखायचं दोन मिनिट दाय.
<laughs> तर यो आता आपला तवाचा फोन भाऊचा एवढा एवढा फुटला की भाऊने एवढा मोठा फोन घेतला लगेच.
Forty thousand naira. I'm rich.
विषय काय काही ना ना कायचा. आपल्या गौरव भाऊने घेतलेला आयफोन तर त्याच्या घरच्यांनी दिलेलं आहे त्याला काम, डायरेक्ट झाडाचं काम.
भेट.
भाऊ काय बोलणे तुमचं थोडं भारी भेट. आता इथं खा हे हे जाऊ राहिला का भाऊ?
काय?
तुमचं काय म्हणणं आहे की तुम्हाला एवढी मोठी पदवी दिलेली आहे घर झाडण्यासाठी, तर तुमचं काय बोलणं आहे?
अरे ते तर आपलं,
ते माईक धरा ना त्याच्या तोंडापाशी. तर तुमचं काय पब्लिकला काय सांगणं आहे?
अरे ते तर आपली ड्रीम होती, पण ही आपली जान आहे.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है।
मग सदा कदा झाड
हा ते नाही नाही मग आता ते तुम्ही नाही का प आता मुलं आहे का लय फोन बघतात, तुम्ही त्यांना काय द्याशान? तुम्ही थोडं त्यांना नॉलेज द्या की काम करा म्हणून काही.
मुलांना
दोन टॉपिक त्यांच्यासाठी.
मुलांना तुम्हाला सांगतो मी, मोबाईल कधी पण पाहू नका.
हां
Nice.
हां
मोबाईल पाहिले तुम्हाला वाईट वळणं लागतात. हा माईक बाजूला धरणं थोडंसं असं.
हां <laughs> हां
मोबाईल पाहिल्याने वाईट वळणं लागतात.
हां
तर कसं आहे, तुम्ही इथून पुढे मोबाईल वापरू नका आणि मोबाईल पाहू बी नका. आणि तू बी दर्शिक.
तुम्ही काय साठी घेतला भाऊ मोबाईल?
तुम्ही तो आत्ता आयफोन घेतलेला आहे, तुमच्या आता दहावीचे पेपर चालू आहे, तुम्ही कशासाठी घेतला आहे?
हां हां
लोकांचे प्रश्न चालू होते खूपच, कमेंटमध्ये खूप प्रश्न आहेत.
अरे तो कशासाठी घेतलाय माहिती आहे का? ते फोन लावायला फोन नव्हता माझ्यापाशी म्हणून घेतलाय तो थोडा.
असा
मग लोक पण म्हणन की आम्ही फोन लावायसाठी फोन घेतलेले, मग तुम्ही त्यांच्यासाठी काय सांगशाल? जाऊन
अगर हम करें तो करें क्या, बोले तो बोले।
दे झाडं तुम्ही आता.
तुम्ही तुमचं काम करून घ्या.
मित्रांनो, तर मी आलो होतो आता घरी आणि आता झालेली आहे रात्र आणि रात्र झालेलीच तर मला करायचा अभ्यास. पण मग माझ्या ध्यानात आलं की मी जे काही एक सकाळी नाही का एक कोण आणला होता ते फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे अजून पण. सो मला आता खूप खाऊ वाटतोय. सो काही बघू आहे का नाही. सही सलामत आहे बरं का. हे बघा, पुरा बर्फाना ही झालेला आहे तो. सो आता आहे का मी हा कोण खातो आणि मग आपल्याला आहे का अभ्यास करायचा, आपला चॅलेंज आहे आपला. सो चला मग आता एक कोण खाऊया, तुम्ही पण खा, खाऊन घ्या पटकन पटकन खाऊन घ्या. या गाईस, तर आता मी आलेलो आहे इथं अभ्यास करायला आणि आता मी करतोय थोडासा अभ्यास. सो चला मग आता करूया अभ्यास आणि मग तुम्हाला भेटूया, म्हणजे मग तुम्हाला भेटतो.